हाय, हॅलो, नमस्कार. Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज तिसरी माळ, तिसऱ्या माळेच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. आणि आता आहे ना सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. दररोजच्याच व्हिडिओपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सकाळचं वातावरण बघा किती छान आहे, एकदम प्रसन्न असं वातावरण आहे. तर बघा किती छान वातावरण आहे, मस्त असं हिरवे हिरवे झाड आहे, खूप छान वाटतं. तुळस बघा किती छान आहे.
तर आता इथं उकळतोय चहा. आता सकाळी सकाळी म्हणजे चहापासूनच सुरुवात.
धरा
तर चला आता आपण चहा घेऊ.
झकास चहा झाला.
अद्रक टाकून करेल गवती चहा, मग चांगला होणारच ना. बस
जास्त घेतला ना, मापात मारला.
मग. तर बघा मस्त अशी कारल्याची भाजी बनवली मी, छान अशी झाली, तरी पण खूप छान आली.
तर हे बघा आपल्या माळ्यातल्या किती छान अशा भेंड्या आणल्या आहे आणि हिरव्या मिरच्या पण निघाल्या थोड्याशा, त्या पण घेऊन आले. देशी भेंड्या आहे बघा, उपवासासाठी आणल्या आहे. आणि इथं 2 सीताफळं पण आहे उपवासासाठी पिकलेले, आपल्याच झाडाचे पिकलेले पण आहे. तर चला आता मी ना तुम्हाला रेसिपी.
मी तुम्हाला उपवासाची भेंडीची भाजी आणि भाकर करून दाखवते उपवासासाठी. पहा सीताफळ पण आहे. तर चला आता आहे ना भेंडीची भाजी आणि भाकर करून दाखवते मी तुम्हाला. भाजीची रेसिपी दाखवते. भेंडीची भाजी गावरान भेंडी आहे आमच्याकडं, तर त्याची रेसिपी दाखवते मी.
तर चला आता भेंडी कापून घेतली आणि छोट्या कढईमध्येच भाजी करते. मला एकटीलाच करायची, त्यामुळे आहे ना छोट्या कढईच घेतली भाजीला. तर एक ओगळी तेल टाकलं, 2-4 मिरच्या कापून टाकल्या आहेत, जिरे टाकले थोडेसे. आमच्याकडे जिरे खात असतात तर जिरे पण टाकले, ते दोन्ही चांगलं तळून घेतलं. मग भेंडी टाकली. तर भेंडीची रेसिपी एकदम सोपी आहे, सगळ्यांनाच माहिती आहे भेंडीची भाजी कशी करायची, पण एक दाखवते मी तुम्हाला माझी पद्धत. तर 2 ते 3 मिनटं आहे याच्यावर झाकण ठेवून घेऊ आपण, थोडीशी वाफ दाबून देऊ. थोडीशी वाफ दाबली की भाजी पण छान शिजते आणि लाळ पण राहत नाही तिला, कारण भेंडीला आहे ना ही लाळ राहते ना, ती पण राहत नाही, ती पण आहे ना जळून जाते. थोडंसं मीठ टाकायचं वरतून, मीठ टाकून आहे ना चांगली परतून घेऊ परत आपण. आमच्याकडे ना उपवासाला भेंडी, परत चक्कीची भाजी, शेपूची भाजी, बटाट्याची भाजी अशा भाज्या केल्या जातात, खात्यात पूर्वीपासून अशी आमच्या गावची पद्धत आहे. प्रत्येकाच्या तिकडली भागातली पद्धत ही वेगवेगळी असते आणि आमच्याकडे आहे ना अशीच पद्धत आहे, अशा भाज्या केल्या जातात, खाल्ल्या जातात. तर त्या प्रमाणे ना मी पण भेंडीची भाजी केली आहे. तर बऱ्याच ठिकाणी भेंडीची भाजी केली जाते, आमच्याकडंच नाही तर बऱ्याच ठिकाणी केली जाते. तर तुम्ही बघू शकता सगळी लाळ जळून गेली, एकदम सुकी सुकी अशी भाजी झाली आहे आणि भाजी झाली पण आहे आता.
तर बघा तुम्ही, मस्त कलर पण बदलला आहे, कडक कडक अशी भेंडी झाली आहे. तर आता आपण भाजीचं उतरून ठेवलं, तवा गरम करायला ठेवला आहे. भगरीचं पीठ आणलं आहे मी रेडीमेड आणलं आहे, तर त्याची भाकर बनवून घेते. थोडंसं जाडसर असतं, थोडा वेळ लागतो भाकर बनवायला, पण चांगलं जर आपण मळून अन्न केली ना तर भाकर छान येते. आणि भाकरी नाही ना तसं पोट भरतं, आपल्याला मळ्यात काम करावं लागतं ना, त्यामुळं भाकरी नाही ना पोट भरतं. तसं दुसऱ्या याने म्हणजे थोडंसं भाकरीमध्ये आणि त्याच्यामध्ये फराळामध्ये थोडं फरकच असतो, पण शेतात काम करावं लागतं, त्यामुळे ना मी भगरीची भाकरच करत असते शक्यतो. मी संध्याकाळीच थोडंसं हलकं फुलकं असं खात असते. दिवसभराचं मग कामामध्ये काही वाटत नाही मग, कारण शेतीचे कामं म्हणल्यावर खूपच तुम्हाला तर माहिती खूप असं हार्ड काम असतं, उन्हात काम करावं लागतं, त्यामुळे ना अशक्तपणा येऊन जातो. आणि भाकर खाल्ली का थोडंसं बरं वाटतं, त्यामुळे ना मी भाकरच करत असते. तर हे बघा, आपली बोलता बोलता भाकर पण झाली आहे छान अशी. एकच भाकर केली मी, तर एका भाकरीतच पोट भरून जातं, त्यामुळं काय दुसरी भाकर करायची गरज पण राहत नाही. तर चला आता भाकर पण चांगली करून झाली आहे, तिला पाणी पण लावते. आणि गॅसवरच केली मी, काय चुलीवर केली नाही, कारण चुलीवर आहे ना थोडी कडक होती, गॅसवर थोडी नरम होती ना, त्यामुळं मी गॅसवरच करून घेतली आहे. तर आता चला, माझी भगरीची भाकर पण झाली आणि भेंडीची भाजी पण झाली आहे. तर आता देवीला नैवेद्य दाखवू, नंतर आपण पण फराळ करून घेऊ. आणि मळ्यात जायचं आहे मिरच्या निंदायला, राहिलेल्या मिरच्या आहे ना त्या निंदून काढायच्या आहेत, त्यासाठी मळ्यात पण जायचं आहे. तर ऊन पण खूप आहे आज, तर इतकं ऊन आहे ना, भयंकर ऊन आहे, तर उन्हात जावं वाटत नाही, पण आपले दररोजचे कामं हे आपल्याला करणंच भाग आहे ना, तर गेलंच पाहिजेत मळ्यामध्ये. तर चला आता आहे ना पटपट आवरून घेते आणि मळ्यात पण जायचं आहे, तर पटकन जेवण करून घेते आणि मळ्यात पण जाते. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर मळ्यामध्ये. मिरच्या तर दाखवेलच आहे तुम्हाला, पण परत दाखवते.
तर सगळं काम आवरलं आहे आता. जवळजवळ आहे ना 11 वाजले. 11 वाजता मी आले वावरात. तर त्या दिवशी मिरच्या निंदित होते ना मी, तर त्या म्हणजे सॉरी त्या दिवशी आहे ना मिरच्या निंदित होते ना, त्या खुरपायच्या राहिल्या होत्या, तर त्या मी निंदायला आली आता. तर चला आज होत एखाद वेळेस आज होतीलच मिरच्या निंदायच्या. तर चला मी तुम्हाला दाखवते किती राहिल्या आहे त्या. तर हे बघा, येता जाता आहे ना मी एवढ्या मिरच्या निंदल्या आहे, 2 सऱ्या निंदल्या गाईंसाठी गुरांसाठी गवत, आणि एवढ्या राहिल्या आहे त्याच्यात काय माहिती आज होत्या का नाही. मध्येच काही पण काम येतं ते राहूनच जात्या. तर पाणी पण द्यायचं आहे त्यांना, मग आज झाल्या पाहिजेत निंदायच्या, तर त्यासाठी आली मी आज निंदायला इथं वावरात. तर बघू आता होत्या का नाही. तर हे बघा 5:30 वाजले, सर्व मिरच्या निंदून झाल्या आहे. डायरेक्ट फायनल केलं आहे आज मिरच्या निंदायचं. तर हे बघा मस्त दिसतंय ना आपल्या मिरच्या निंदल्यानंतर. तर आता मी ना हे गवत गोळा करून घेते, गुरांना कामं येईल. तर बघा गवताचे केवढे गंज पडले, भरपूर असं गवत होतं. तर चला आता मी ना हे गवत गोळा करून घेते आणि परत तुमच्याशी बोलते. तर पहा एकदम मस्त असे मिरच्या निंदून झाल्या, गवत काहीच राहिलं नाही, निर्मळ झालंय मस्त वावर. तर चला आता आम्ही घरी चाललो खुरपे घेऊन आता. तर चला मळ्यातून आली आता, हातपाय धुतले आणि चहा ठेवला मस्त. दीदीला पण चहा घ्यायचा आहे, मला पण घ्यायचा आहे. तर आता चहा उकळतोय मस्त. आणि फ्लावरची भाजी करू का गं? हो. उकळतोय, दूध तापतंय आणि आता फ्लावरची भाजी करायची. तर हे बघा आता फ्लावरची भाजी करायची. तर फ्लावर काढून ठेवलं, इकडे चहा पण उकळतोय. तर फ्लावर आहे ना थोडंसं गरम पाण्यात काढून घेते, म्हणजे याच्यावर जे आपण तणनाशक मारलेलं राहतं ना, औषधाची फवारणी वगैरे, ते सर्व निघून जातं. तर गरम पाण्यात म्हणजे जास्त शिजून नाही द्यायचं, फक्त गरम पाण्यात टाकून आणि मीठ टाकून काढून घ्यायचं. तर आत मी काढून घेते याला.
तर चला आज आहे ना व्हिडिओची एंडिंग मी इथंच करणार आहे. भाजी करता करताच दिवसभर मळ्यात तर खूप असं दमल्यासारखं वाटलं, त्याच्यात दिवसभरचा उपवास पण आहे ना आज मिरच्या एकदाच्या होऊन गेल्या, ते एक भारीच काम झालं खुरपायच्या. तर चला आता आहे ना व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.